आम्ही 9 जण गेलतो हरियाणामध्ये, 8च्या पुढे फॅटला.
मी 2 म्हशी आणली, ही 17 लिटर देते.
पहिला रोज 4 दात, आता एक 10-11 प्लस आहे.
तर मंडळी, आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये वाळवा तालुका या ठिकाणी आलो आहे आणि या गावामध्ये बरेच शेतकरी एकत्र येऊन कुणी 2, कुणी 3, कुणी 4 असे कुणी 1 अशा ग्रुप बनवून हरियाणाला गेले आणि म्हशींचा लॉट आणला. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या शंका होत्या की आम्हाला 2 म्हशी घ्यायच्यात, एक म्हैस घ्यायची, तर आम्ही हरियाणाला कसं जाऊ? तर तुम्ही मंडळी या पद्धतीने जाऊ शकता. तुम्ही 4-5 जणांचा ग्रुप बनवणे, कुणी 1 घ्या, कुणी 2 घ्या आणि त्या माध्यमातून तुम्ही तशा म्हशी आणा. तर इथं आपण एका गोट्यावरती आलो आहे. या शेतकऱ्यांनी एक म्हैस आणली हरियाणातून. तर आपण सर्व गोटे फिरणार आहोत. तर या दादांची म्हैस कशी आहे, दूध किती देते, ते सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. हो दादा नमस्कार. तर मंडळी या ठिकाणी बघू शकता गायी देखील आहेत आणि ही हरियाणातून त्यांनी म्हैस आणलेली आहे.
नमस्कार, मी दत्तात्रय मारुती सावंत, राहणार शिरटे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बर, तुम्ही आता हरियाणातून किती जण गेलता आणि कशा कशा म्हशी आणल्या?
आम्ही 9 जण गेलतो हरियाणामध्ये.
बर
हरियाणामध्ये आम्हाला चांगल्या दुधाच्या म्हैसी, चांगल्या संगोपन असणाऱ्या ठिकाणी आम्ही हरियाणाला गेलो.
बर, आता ही एक म्हैस आणली, हिचे काय बघून तुम्ही ही म्हैस घेतली?
ब्रीड क्वालिटी, त्यांचं दुधाचं सातत्य हे आता मी तर पहिल्यांदाच आणल्या म्हैस. बरेच जणांचं मत आहे की हरियाणामधून म्हैस आणली कमीत कमी 6-7 महिने तर कंटिन्यू दूध देतात आणि आपणाला गायीपेक्षा म्हैशीच्या दुधाचं दर म्हणा हे परवडते, म्हणून आम्ही ती म्हैशीचा निर्णय घेतला.
बर बर, हा, तुम्ही कधी आणलेली ही म्हैस?
ही म्हैस आणून 2 महिने झाले. म्हैशीचा बांधा, तिचं असणारं रिंगशिंग, ते असणारे कास, ते जे असणारे मोठे त्या हरियाणाचे एक हे आहे की त्याचे शेपूट मोठं असतं.
बर बर, हा हा हा, बर बर
हे मला थोडीफार माहिती आहे. त्या पद्धतीनं बरेच जण म्हणले की अशा पद्धती जातीवंत हरियाणातली मुरा म्हैस अशा पद्धतीनं पारख करायची.
बर, बरोबर. तर आता ही म्हैस किती दूध देते?
आपली म्हैस आता इथं 12 लिटर दूध पिळते कंटिन्यू दूध आहे आणि काय कुणीही धाराला बसलं तरी काय.
आणि आपल्या म्हशीत आणि या म्हशीत काय फरक आहे आता?
आपल्या म्हशीत आणि ह्या म्हशीत तसं लय फरक पडतो या, कारण आपल्या ह्या म्हशी ज्या आहेत त्या इथल्या त्या एकतर दुधाच्या बाबतीत भाकडकाळ जास्त आहे आणि धाराच्या बी बाबतीत म्हणशीला तर थोडंसं एक हाती बी होऊ शकते.
बर, बरोबर बरोबर
हे एकाच एकाच माणसानं धार काढली तर त्याच माणसाला, पण ह्या म्हशी तसं नाही.
राईट, बरोबर बरोबर बरोबर
त्या इतक्या शांत म्हशी आहेत त्या की काय धाराची खाण्याच्या ह्याच्या बाबतीत काय सुद्धा तक्रार नाही अजिबात.
बरोबर बरोबर.
आणि फॅटला सगळ्याच एक नंबर काम आहे.
तर किती फॅट देते?
8च्या पुढे फॅट लागते.
बस. तुम्ही आता ही म्हैस कोणत्या व्यापाऱ्याकडनं आणली?
हे आम्ही हरियाणा म्हणून, हरियाणामध्ये जिंद जिल्हा आहे, त्या जिंद जिल्ह्यामध्ये सुरेश नैन म्हणून नैन डेअरी फार्मचे मालक आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही ह्या म्हशी आणल्या.
बर बर बर. या म्हशी बर. तर आता दुसरे शेतकरी बांधव आहेत त्यांच्या देखील आपण गोट्यावर भेट देऊयात आणि कशा पद्धतीने त्यांचं देखील नियोजन चाललंय ते बघूयात. तर मंडळी, आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी इथले जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी देखील म्हशी खरेदी केल्यात, तर त्यांच्या गोट्यावर बघूयात म्हशी कशा आहेत. चला. तर मंडळी, अशा पद्धतीने गोटा आहे. एकदम थोडक्या जागेमध्ये त्यांनी हे मुरा म्हैस पालन, गाय पालन चालू केलं आहे. तर बघू शकता इथं रेडी देखील आहे, मोठ्या म्हशी देखील आहेत. आपले शेतकरी बांधव आहेत. दादा या की. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. माझं नाव अमरलाल असू देसाई, राहणार शिरटे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बरं, आता तुम्ही या म्हशी कुठून आणल्यात?
ह्या म्हशी आम्ही जिनवरून आणल्यात.
कोणाकडून?
9 dairy farm.
किती म्हशी आणले तुम्ही?
मी 2 म्हशी आणले.
कसं आहेत तिथले व्यवहार, हे कसे आहेत काय?
तिथले व्यवहार अगदी एक नंबर आहे, त्यांची राहायची सोय एक नंबर आहे आणि काय सगळं आपल्या म्हणजे डोळ्या देखत आहे, काय बोलून चालून सगळं काय असेल तो व्यवहार आहे.
तर मंडळी, आपण म्हशी बघू शकतो. तर बघा, ही म्हैस आपण व्हिडिओ दाखवत होतोय पुढे. ही देखील म्हैस, हिचे धार चालू आहे आता. ही किती देते म्हैस दूध?
ही 17 लिटर देते, ही 14 लिटर देते.
आणि ही म्हैस? बर. तर दादा, तुम्ही आता वैरण काय काय देता यांना?
त्याला वैरण देतो की नेपेरचं हत्ती घास आहे, परत मुरघास आहे, मका आहे आणि आपल्याकडे हे आहे आणि शुगर ग्रेस म्हणून एक वैरण आहे, ते एक आहे.
हा हा, बर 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 बर, बरोबर आहे. एकंदरीत म्हशी चांगल्या लागल्यात का?
एक नंबर लागले, फायद्यात आहे, आहे पडतळीत आहे.
फायद्यात आहे का? तुमचा व्यवसाय परतळीत आहे का? बाकीच्या शेतकऱ्यांनी जे रमण नयन, सुरेश नयन आहेत त्यांच्या इकडं म्हशी खरेदी करण्यासाठी जाणं योग्य आहे का?
योग्य आहे, योग्य, अतिशय योग्य आहे. एक नंबर माणसं आहेत, अगदी व्यवहार अगदी एक नंबर आहे, काय सगळं अडचण नाही.
हा. बघू शकता आता ही मोठ्या मापाची म्हैस या दादांनी आणलेली आहे. तर दादा, ह्या म्हशीची काय डिटेल आहे? दूध काय देते?
आता दूध देते 17 लिटर.
बर.
तर मंडळी, आता आपण जे दुसरे शेतकरी बांधव आहेत त्यांच्या गोट्यावरती चाललेलो आहे. त्यांनी देखील या ठिकाणी अशाच म्हशी खरेदी केल्या आहेत.
तर मंडळी, आपण आता तिसऱ्या गोट्यावरती आलोय. इथे देखील आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांनी एक म्हैस खरेदी केली. तर बघूयात चला कशी म्हैस आहे.
नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. माझं नाव निवास बाबासाहेब देसाई शिरटे. म्हैस दुधाला चांगली आहे, शांत आहे, व्यवस्थित आहे.
किती वेळ आहे त्याची?
ही दुसऱ्या येताची आणलेली.
बर, कसं आहे, चांगली म्हैस लागली आहे का?
हो, म्हैस चांगली आहे. माझ्याकडे 14 देते.
14. बर, काय काय चाऱ्यामध्ये काय काय देता येईल?
चाऱ्या काय सरकी गोळी, हरभरा चुना, 3 किलो सकाळी, 3 किलो संध्याकाळी.
हा, बर, हा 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 बघू शकतो मंडळी, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे ही देखील. तर मंडळी आता चला आपण दुसरा जो गोठा आहे त्या ठिकाणी देखील जाऊयात आणि तिथल्या देखील म्हशी आपण बघूयात. तर मंडळी अजून एका गोट्यावरती आलेलो आहे आपण, बघू शकता इकडे मोकळीच म्हैस सोडली आहे. तर बघूयात आता ती म्हैस मुक्त गोट्यामध्ये राहते का आणि म्हैस कशी आहे. चला दादा नमस्कार,
नमस्कार,
परिचय करून द्या आपला.
माझं नाव ओमकार दत्तात्रय गावडे, गाव शिरटे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली,
बर, म्हैस कुठून आणली आता ही?
हरियाणा.
कधी आणली ही म्हैस?
तरी ह्या 25 तारखेला 2 महिने होते.
बर बर, किती वेळ त्याची म्हैस आहे काय?
पहिला रो आहे, 4 दात आहे.
पहिला रो. दूध काय चालू आहे?
पहिला रो 4 दात, आत्ता एक 10-11 प्लस आहे.
10 11
10 प्लस 11 पर्यंत.
11 पर्यंत.
हा,
बर, तर मंडळी बघू शकता पहिला रो म्हैस आहे, 10-11 लिटर दूध आता देते. आणि हिच्या खाली काय आहे आता?
पाडी आहे, पाडी.
पाडी का?
हो,
बर, हिचं कसं नियोजन करताय?
नियोजन म्हणजे हाही आपली वैरण जरासं थोडं वाळक प्रमाण त्यात आहे.
बर
धार सकाळी 7 वाजता, संध्याकाळी 6 वाजता, असं नियोजन आहे.
बर बर, मोकळीच राहते का?
हो, मोकळीच आहे आता,
हा हा हा, म्हणजे मोकळीच राहते.
मोकळे राहते, काय प्रॉब्लेम नाही. एक नंबर म्हैस आहे.
हा,
धार कोणालाही देत, धाराचा काय प्रॉब्लेम नाही.
कोणाला देते असं काय नाही कोणी.
धाराच
म्हैस काय बघून घेतली तुम्ही ही बाबा, पटली कस काय तुम्हाला ही म्हैस, कशावरून पटली?
म्हैशीची क्वालिटी, जी जात म्हणा, तिचं स्ट्रक्चर, तिचं कात, ऑर्डर साईज, महत्वाची गोष्ट तिच्या पाठीमागे एक रेडी असल्यामुळे ही म्हस आपण खरेदी केलेली आहे.
बर, हम्म हम्म, बरोबर बरोबर. हा, तर मंडळी अशी म्हैस आहे, एकदम शांत स्वभावाची ही म्हैस बघू शकता. तर मंडळी अशा पद्धतीनं म्हैस आहे. तुम्हाला काय वाटतं, ही चांगली तुम्हाला म्हैस लागली तर बाकीच्या शेतकऱ्यांनी तिथं जावं का?
नाही नाही, एक नंबर, एक नंबर म्हैस आहे. जाओ जाओ, काय अडचण नाही.
हा,
म्हैस चांगली लागली, म्हशीला काय कुठली तक्रार नाही.
हम्म
पहिली गोष्ट धार कोणालाही देते, कोणाची सवय बाबा हेच माणूस पाहिजे तेच, असायला काय प्रॉब्लेम नाही.
हम्म, बर, म्हणजे टेन्शन नाही कोणत्याच गोष्टी.
धार कोणालाही देते, काय प्रॉब्लेम नाही, टेन्शन नाही, टेन्शन नाही, काय नाही. म्हशीच्या आणल्यापासून काही तक्रार नाही.
बरोबर. तर मंडळी अशा पद्धतीने आपण सर्व गोट्यांवरती व्हिजिट केली. प्रत्येक शेतकऱ्यांनी कुणी 1, कुणी 2, कुणी 3 अशा म्हशी खरेदी केल्या आहेत. तर तुम्हाला देखील 1-2 म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही देखील असा ग्रुप बनवू शकता आणि त्या माध्यमातून तुम्ही हरियाणाला जाऊन म्हशी खरेदी करू शकता. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबूयात, तोपर्यंत नमस्कार.